नमस्कार, माझे नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कोवळ्या फणसाची म्हणजेच कुयरीची भजी तयार करूया. सध्या झाडावर अगदी लहान कोवळे फणस लागले आहेत. आमच्याकडे याला कुयरी असे म्हणतात. तर आज या झाडावरची एक लहानशी कुयरी आणली आहे. कुयरी चिरण्याआधी हाताला आणि विळीला तेल लावून घ्यायचे आहे. यानंतर या कुयरीचे म्हणजेच कोवळ्या फणसाचे याप्रमाणे भाग तयार करायचे आहेत. गराचा भाग बाजूला काढायचा आहे आणि मागील काटेरी बाजूसुद्धा काढायची आहे. आता याप्रमाणे या कोवळ्या फणसाचे चौकोनी तुकडे करूया. या फणसाच्या फोडी लगेच पाण्यात घालायच्या आहेत, यामुळे या काळ्या पडत नाहीत. या कोवळ्या फणसाची भजी चवीला अगदी चविष्ट लागते. मी दरवर्षी या कोवळ्या फणसाची भजी तयार करत असते आणि घरात सगळ्यांना खूप आवडते. हा कोवळा फणस पूर्ण चिरणार आहे. यापैकी आपल्याला भजीसाठी अर्ध्या फणसाचे तुकडेच पुरतील. अर्ध्या फणसाचे तुकडे आपण भाजीसाठी वापरू शकतो. हे बघा, हे कोवळ्या फणसाचे तुकडे पाण्यात ठेवायचे आहेत. 2 वाट्या बेसन चाळून घेतले आहे. हे एक ताट भरून कोवळ्या फणसाचे चौकोनी तुकडे घेतले आहेत. या पसरट भांड्यामध्ये 2 वाट्या बेसन घातले आहे. यानंतर अर्धी वाटी तांदळाचे पीठ, 1 लहान चमचा हळद, 3 ते 4 चमचे तिखट, 1 लहान चमचा चाट मसाला, चवीप्रमाणे बारीक मीठ घातले आहे. अर्धा चमचा हिंग पावडर घातली आहे. आता हे सगळे साहित्य एकसारखे मिसळूया. यामध्ये तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून याप्रमाणे मिसळायचे आहे. हे पिठाचे मिश्रण चांगले चटपटीत असे करायचे आहे. यामुळे या कोवळ्या फणसाची भजी चविष्ट तयार होते.
हे बघा, अगदी पातळ किंवा अगदी घट्ट असे हे मिश्रण करू नका, मध्यम प्रमाणात ठेवा. आपण बटाटा भजी करताना जसे बेसनचे मिश्रण तयार करतो त्याप्रमाणेच करायचे आहे. गॅसवर तेल तापायला ठेवले आहे. आता तेल तापले आहे. आता या पिठाच्या मिश्रणात आपण या कोवळ्या फणसाच्या फोडी म्हणजेच तुकडे घालूया. चांगल्या मिसळून सोनेरी रंगावर तळूया. हे तेल चांगले कडकडीत असे तापवायचे आहे. याप्रमाणे कोवळ्या फणसाचे तुकडे पिठाच्या मिश्रणात बुडवून तेलात अलगद सोडूया. गॅसवर मोठ्या आचेवर या भज्या मी तळत आहे. आता या भजीला छानसा सोनेरी रंग आलेला आहे. या भज्या मी बाजूला काढते. याप्रमाणे मी सगळ्या भज्या तळून घेते. ही कोवळ्या फणसाची भजी टोमॅटो सॉसबरोबर सर्व करा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच अजूनही जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा आणि या रेसिपी तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. धन्यवाद.